नेहमीच पवार साहेबांनी या माण खटावच्या पाण्याचा विचार केला, इथल्या शेतकऱ्यांचा विचार केला आणि पश्चिम महाराष्ट्राला नेहमी सर्वात जास्त झुकतं माप दिलंय. हे पवार साहेबांनी केलेलं काम आहे. आणि
देवापूर सोसायटीचे चेअरमन रावसाहेब बाबर आणि देवापूर नगरीतून आलेल्या सगळ्याच मान्यवरांचं, त्याचबरोबर विशेष करून वरकोटे मलवडे आणि वरकोटे मलवडे पंचक्रोशीतून आलेल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत आहे. जांभोळणी गावचे सरपंच सिद्धेश्वर काळे, जांभोळणी सोसायटीचे चेअरमन धनाजी काळे, पवन काळे, अजितजी काळे, राघू भैया कोकरे या सगळ्या जांभोळणीच्या आलेल्या पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी या मेळाव्याच्या निमित्तानं मनापासून स्वागत आहे.
आणि अशाच या विचारांचा वसा वारसा घेऊन आपण समोर चाललोय. मग तो शाहू फुले आंबेडकरांचा विचार असो, त्यामध्ये राजर्षी शाहू महाराजांनी
पांगरी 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 गावचे माजी सरपंच मारुती तडस, राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शहाजीराव तडस, प्रतापराव गायकवाड आणि सोसायटीचे संचालक सन्माननीय गणपतराव गायकवाड आणि पांगरी गावातून आलेल्या सगळ्याच मान्यवरांचे या मेळाव्याच्या निमित्तानं मनापासून स्वागत आहे.
नेहमीच हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांचा आदर्श ठेवून आणि शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्राला एक त्यांची चळवळ उभा करून त्याचा विचार देण्याचं काम या पक्षानं केलं. राजर्षी शाहू महाराजांच्या माध्यमातून इथल्या दीन दलित शोषित पीडित वंचित अशा सर्वांचा विचार म्हणजे राजर्षी शाहू महाराज. फुले म्हटलं की तुमच्या इथं म्हणायला गेलं तर मंडळी आपल्याकडे खऱ्या अर्थानं फुलेंनी शिक्षणाची चळवळ उभा केली, स्त्रीला खऱ्या अर्थानं स्वाभिमानानं ताटमानानं उभा करण्याचं फुलेंनी काम केलं. आणि आंबेडकर तुम्हाला म्हटले तर की संविधानाची भूमिका घेऊन या महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं या देशाला गणराज्य बनवण्याचं काम ज्या नेतृत्वाने केलं, ज्या नेतृत्वानं खऱ्या अर्थानं इथं शिक्षा शिका आणि शिकवा. तुमच्याकडे जर दोन रुपये असतील तर खऱ्या अर्थानं एक रुपयाचं पुस्तक घ्या, एक रुपयाची भाकरी घ्या, एक रुपयाचं पुस्तक तुम्हाला कसं जगायचं शिकवेल आणि एक रुपयाची भाकरी तुम्हाला जगण्यास मदत करेल, हा विचार आंबेडकरांनी दिला.
हॅलो. येनकुळ येनकुळ गावातून आलेले रवींद्र भैया खारे, अर्जुनजी भालेराव आणि येनकुळ नगरीतून आलेल्या सगळ्याच मान्यवरांचं, ज्यांची नावं मला नाहीत पण सगळ्या आलेल्या एनपूरकर मंडळींचं या ठिकाणी या मेळाव्याच्या निमित्तानं मनापासून स्वागत आहे.
बाहेर उभा असणाऱ्या सर्व मान्यवर मंडळींना माझी विनंती असेल, आपण स्थानापन्न होऊन घ्या, बसून घ्या. अवघे अवघे या या बसून घ्या, स्थानापन्न होऊन घ्या. या ठिकाणी कार्यक्रमाला थोड्याच वेळात या ठिकाणी सुरुवात होते. पाचच मिनिटांमध्ये या ठिकाणी पाहुण्यांचं आगमन होत आहे. सर्व मान्यवर मंडळींचं आगमन या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी गणेशवाडीवरून उपस्थित सन्माननीय नारायणजी
सचिनराव भिसे माई म्हसवड, सचिनराव भिसे म्हसवड आपलंही मनापासून स्वागत आहे. भिकाजीजी दरस आपलंही या ठिकाणी मनापासून स्वागत आहे.
चंद्रकांतजी गलांडे, जनार्दन चंद्रकांत गलांडे, जनार्दनजी गलांडे, नारायणजी पोकळे, त्याच पद्धतीने आकाशजी साळुंके आणि सुशांतजी सजगणे आपलं स्वागत आहे. गणेशवाडीवरून आपण या ठिकाणी उपस्थित आहात.
या ठिकाणी कनसेवाडी गावचे उपसरपंच धनाजीराव लवळे साहेब आणि त्यांच्यावर आलेल्या कनसेवाडीची सगळी मान्यवर मंडळी, जो माणूस सोशल मीडियाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचवत असलेले आमचे मित्र आणि सहकारी कनसेवाडी गावचे उपसरपंच धनाजीराव लवळे आणि त्यांच्यावर आलेल्या सगळ्याच मान्यवरांचे या ठिकाणी मनापासून स्वागत आहे. रवींद्रजी जाधव युवा नेते, सपना खाडे ग्रामपंचायत सदस्य धामणी, राजेंद्रजी खाडे, पोपट खाडे, प्रकाशजी खाडे, श्रीमंतजी खाडे आणि विका विलास पिसाळ आपलं या मेळाव्याच्या निमित्तानं मनापासून स्वागत.
सोमनाथ जाधव खबालवाडीचे सरपंच आपल्या मनापासून स्वागत. संजयजी जाधव नांदोशीचे प्रथम नागरिक आपल्या मनापासून स्वागत. नामदेवजी जाधव माजी सरपंच आपल्या मनापासून स्वागत. सुनील सचिनजी माने आणि माऊलीजी खटावकर आपल्या मनापासून स्वागत.
कनस
मसोडून या ठिकाणी उपस्थित. त्याच पद्धतीनं मारु मारुती यादव सरपंच त्रिवरी आपल्या मनापासून स्वागत. संजयजी नवले आणि पांडुरंग गाडगे आपल्या मनापासून स्वागत. अनेक मान्यवरांचं आगमन या ठिकाणी होत आहे. मान्यवरांचं शुभागमन या ठिकाणी होत आहे.
कनसे कनसेवाडी गावचे कार्यकारी सरपंच कादरबाई शेख, पत्रकार विशालजी गुंजवटे आपल्या या मेळाव्याच्या निमित्तानं मनापासून स्वागत.
सर
या ठिकाणी मान्यवरांचं शुभागमन झालेलं आहे. महाराष्ट्र राज्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि माजी जलसंपदा मंत्री माननीय आमदार जयंतजी पाटील साहेब, खासदार श्रीनिवासजी पाटील साहेब, आमदार बाळासाहेब पाटील, आमदार शशिकांत शिंदे, जिल्हाध्यक्ष सुनील भैया माने, कविताताई मेंढरे, अभयदादा जगताप, मकरंदजी बोडके, माणदेशाचे सुपुत्र सन्माननीय प्रभाकरजी देशमुख साहेब.
आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं मान्यवरांचं आगमन स्टेजच्या दिशेनं, व्यासपीठाच्या दिशेनं होत आहे. जो विचार देण्यासाठी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. महबूबजी शेख, आपलं मनापासून स्वागत. सातारा जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सुनीलरावजी माने, आपलं मनापासून स्वागत. आणि नेहमीच खटावकरांच्या पाण्यासाठी ज्यांनी खचावाद केला आणि या भूमीला खऱ्या अर्थानं पाणी आणलं, ते तुमच्या आमच्या सर्वांचे या महाराष्ट्र राज्याचे माजी जलसंपदा मंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेबांचं आगमन या मंचाच्या दिशेने होत आहे. कोकण भागाचे माजी आयुक्त आणि खऱ्या अर्थानं खटावकरांना न्याय देण्याचं काम ज्या नेतृत्वाने केलं ते सन्माननीय प्रभाकररावजी देशमुख साहेबांचं आगमन या ठिकाणी होत आहे. ज्यांचं शुभागमन होत आहे, माढ्याची ताकद ज्याच्या माध्यमातून उभा राहते आहे आणि खऱ्या अर्थानं माढ्याला आता न्याय मिळतोय, ते अभय सिंह जगताप साहेबांचं या ठिकाणी शुभागमन होत आहे. या मान्यवर मंडळींचं मी मनापासून स्वागत करतो या कार्यक्रमाच्या निमित्तानं. मान्यवर मंडळींचं स्वागत. साहेब, ही भूमी नेहमीच मानची भूमी नेहमीच पवार साहेबांच्या विचाराला उभा राहिलेले आणि खऱ्या अर्थानं त्याच विचाराला मानणारी शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र उभा करणारी ती भूमी आहे शेख साहेब. आणि या अशा ऐतिहासिक भूमीमध्ये खटाव आणि मानची दोन्हीही मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित राहत आहे. खटाव तालुका म्हटलं की हुतात्म्यांचा ऐतिहासिक तालुका, जसा वारसा जपणारा हा तालुका आणि अशा या ऐतिहासिक तालुक्यामध्ये राष्ट्रवादी विजय निश्चित मेळाव्याच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आगमित होत आहे. मी मनापासून आपल्या सर्वांचं स्वागत करतो या कार्यक्रमाच्या निमित्तानं. सर्वांना माझी विनंती, आपण स्थानापन्न होऊन घ्या, बसून घ्या. पत्रकार बंधूंना तरी उभा राहत आहे, बाकी सर्वांना माझी विनंती, आपण बसून घ्या. आणि अशा या ऐतिहासिक खटाव माणच्या तालुक्यामध्ये आता पाटील साहेब आपला आशीर्वाद दोन्ही नेतृत्वाला लाभतोय. जगताप साहेबांना आपला आशीर्वाद लाभतोय, देशमुख साहेबांना आपला आशीर्वाद लाभतोय आणि या आशीर्वादानं खऱ्या अर्थानं आता खटाव मानला पाण्याचा प्रश्न नेहमी आपण उभा केला आणि खटाव मानला पाणी देण्याचं प्रामाणिक काम आपण केलं आणि तेच काम आता इथून पुढे देशमुख साहेबांच्या माध्यमातून करताय आणि अभयसिंह जगताप साहेबांच्या माध्यमातून माढ्याची एक ताकद उभा राहते आहे.
आपण इथंच उभं राहिलेलं बरं. हा, इथनं बेस्ट येत आहे, इकडे बी गेला येतं आणि इकडे बी.
आणि अशा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण मान्यवर मंडळी उपस्थित राहत आहेत. छत्रपती शिवाजी संस्थेचे उपाध्यक्ष सन्माननीय पृथ्वीराजजी गोडसे साहेब, आपल्या मनापासून स्वागत या कार्यक्रमाच्या निमित्तानं होत आहे. आणि मी विनंती करतो सन्माननीय दादासाहेबजी पाटील, आपल्या मनापासून स्वागत.
डिस्कनेक्ट नाही झालं ना?
या कार्यक्रमाच्या निमित्तानं या कार्यक्रमाचा प्रास्ताविक करताय तुमच्या आमच्या सर्वांचे नेते सन्माननीय दादासाहेबजी मडके या कार्यक्रमाचा प्रास्ताविक करतायत आणि कार्यक्रमाला सुरुवात होते.
नाही, डिस्कनेक्ट नाही झालं नाही. शेअर करतो परत
एकदा जोरदार टाळी देऊया आणि पाटील साहेबांचं खटाव मानच्या या भूमीमध्ये स्वागत करूया. आलेल्या सर्वच मान्यवर मंडळींना माझी विनंती आहे, एक टाळी आपल्या हक्काची, एक टाळी आपल्या स्वाभिमानाची देऊया. मान खटावच्या एक हक्काची टाळी देऊया, पाटील साहेबांचं स्वागत करूया. मी मडके साहेबांना विनंती करतो या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
मग कशाला हे होते, अजून हे झालं नाही. सर केलंय का? आहे की शेअर आहे.
श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि शिखर शिंगणापूरचं संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या शंभू महादेवाच्या या भूमीमध्ये आमचं, तुम्हा आमचं सर्वांचं, या महाराष्ट्राचं जे धुरंधर व्यक्तिमत्व जाणता राजा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं प्रांताध्यक्ष सन्माननीय जयंत पाटील साहेब, आपले सर्वांचे लाडके नेते सन्माननीय प्रभाकर देशमुख साहेब, सातारा जिल्हाध्यक्ष सन्माननीय ओबीसी सेलचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सन्माननीय मेहबूबभाईजी, कविताताई आणि यांच्याकडं नेत्याच्या प्रती निष्ठा काय असावी,
ही जागा ठीक आहे.
काही मिळो काही न मिळो पण नेत्याप्रती निष्ठा किती असावी याचं उत्तम मूर्तिमंत उदाहरण म्हणून त्यांच्याकडे आम्ही पाहतो.
सेटअप लावायला ही जागा बेस्ट आहे. हम्म. फिर से एकदा करू का लाईव्ह चालू? बंद कर. दिसत होतं का
ते आदरणीय सुभाषजी शिंदे साहेब, सन्माननीय आमचे मित्र अभय जगताप दादा आणि व्यासपीठावरील सर्वच मंडळी, त्यामध्ये या तालुक्याचे सर्व पदाधिकारी असतील, महिला पदाधिकारी असतील आणि या मेळाव्यासाठी उपस्थित असणारे आपण आदरणीय पवार साहेबांच्या वरती निष्ठेने प्रेम करणारे सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि पत्रकार मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, खरं तर यापूर्वी माढा मतदारसंघ म्हटलं की राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जायचा.
लॅपटॉप? दिसत नाही, हाय लाईव्ह आहे. नाही काय ह्याला कनेक्ट केलाय का? हा, ह्याला कनेक्ट केलाय? नाही, ह्याला नाही, त्यालाच आहे कनेक्ट.
माण तालुका म्हटलं की आदरणीय स्वर्गीय सदाशिव खोत तात्यांचा हा गड समजला जायचा. पण या गडाला पाटील साहेब, या गडाला सुरुंग लागला तो आपल्यातल्याच काही लोकांच्या मुळे लागला, गद्दारीमुळं हा सुरुंग लागला.
फिर फिर से करतो हे, परत एकदा लाईव्ह करतो, परत लाईव्ह करतो.
पाठीमाग एकदा मी एका आमच्या मित्राच्या